नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे stargrafi या यूट्यूब चॅनलवर. दरम्यान मराठी हिंदी मालिका विश्वामध्ये लोकप्रिय असलेली प्रिया मराठेचे 38व्या वर्षी निधन झाले आहे. तिच्या निधनानंतर अनेक कलाकारांनी भावना व्यक्त केल्या आहेत, परंतु एक अभिनेत्री चक्क संतापली. ती अभिनेत्री कोण आहे हे पूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आत्ताच अभिनेत्री प्रिया मराठेच्या निधनानंतर अभिनेत्री मुग्धा गोडबोले रानडे यांनी एक पोस्ट शेअर केली आहे. त्यांनी लिहिले, जुलै 2023मध्ये प्रियाने इंस्टाग्रामवर एक व्हिडिओ शेअर केला होता. त्यामध्ये ती असं म्हणत होती की प्रकृतीच्या कारणामुळे सध्या सुरू असलेल्या मालिकेतून मी बाहेर पडते आहे. चॅनलनेही आपल्या ऑफिशियल पेजवर तो व्हिडिओ शेअर केला होता. प्रियाला कॅन्सर झाला होता तरी ती काही काळ शूटिंग करत होती, पण ती त्या ट्रीटमेंटमुळे थकत होती. त्या मालिकेत ती नकारात्मक भूमिका करत होती, त्याचा परिणाम म्हणून असेल, पण त्या व्हिडिओखाली अनेकांनी अत्यंत वाईट कमेंट लिहिल्या होत्या. इथे उच्चारता येणार नाहीत अशा त्या कमेंट होत्या. काय वाटलं असेल तिला? या शब्दात मुग्धा गोडबोले रानडे यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्या पुढे म्हणाल्या, प्रिया गेली 2 वर्ष झगडून झगडून त्या कॅन्सरशी झगडून झगडून थकली. त्याबद्दल अतोनात दुःख आहे. फार कमी गोष्टी मी इतकी अस्वस्थ होते. एरवी तशी मी टंगी आहे, पण प्रिया फार गोड मुलगी होती, फार सज्जन. राहून राहून पुन्हा तोच प्रश्न पडतो, लोक एखाद्याबद्दल इतकं वाईट का लिहितात? कलाकारांच्या कामाची पावती वगैरे म्हणायला मुळात आता प्रेक्षक इतके भावंडे राहिले आहेत का? कलाकार त्यांचं काम, प्रतिमा यातला फरक कळण्याइतके नासमज झाले आहेत का? स्वतःमधलं काहीतरी घाणेरडं बाहेर काढायचा तो आता मार्ग झाला आहे. एकानं सुरू केलं की सगळेच सुरू होतात, विषय पसरत जातो. असो, प्रियाचं निधन ही फार दुर्दैवी घटना आहे असंही त्यांनी म्हटलं आहे. ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.